जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षकांचा निरोप समारंभ तर शालेय समितीच्या अध्यक्षांची एकमताने निवड. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिलमेश्वर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, तालुका व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी माननीय श्री समशेर हमीद खा पठाण यांची निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी सौ दीपाली विजय शेवंते यांची निवड करण्यात आली. शिक्षण तज्ज्ञ म्हणून श्री सतीश राक्षे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष श्री शिवाजी हरी बा मलव व उपाध्यक्ष मनीषा नवनाथ नगरे यांनी मागील कार्यकाळामध्ये चांगली कामगिरी केल्याबद्दल त्यांचा आभार मानण्यात आले. तसेच या कार्यक्रमाच्या वेळी श्री गोकुळ कोकाटे सर यांची बदली झाल्यामुळे त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम साजरा झालाय. यावेळी शिक्षक, विद्यार्थी, पालक, माता, पालक, ग्रामस्थ यांनी आपले भावनिक मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास उपस्थित जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मंगल माने मॅडम, श्रीमती शबीरा मिर्झा मॅडम यांचाही शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच दिलीप मोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी राक्षे, हमीद पठाण, रमेश बिरंगळ, सुंदरदास मारकड, फौजी दत्तात्रय मारकड, फौजी ओम मारकड, गोरख मल्लाव, आकाश पिसाळ, सतीश राक्षे, हुसेन पठाण, लक्ष्मण मल्लाव, अभिमान राक्षे, माजी सरपंच नवनाथ राक्षे, अंकिता मल्लाव, हनुमंत सुरवशे व इतर सर्व पालकवर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी समशेर पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.